मला खरंच आज कळत नाही की काय या ठिकाणी बोलायचं, कारण खूपच संमिश्र भावना आहेत आणि इमोशनल क्षण आहे माझ्यासाठी. गेल्या जवळजवळ 2 वर्ष 4 महिने हा कालखंड कसा गेला आहे हे याच्या अनेक मेमरीज ज्या डोळ्यासमोर येत आहेत आणि सर्व वक्ते बोलत असताना या सगळ्या गोष्टी मला आठवत होत्या. सर्वप्रथम मी सचिनजी पावडे, आपले सर्व वर्ध्याचे सगळे माझे मित्र आहेत, म्हणजे मी सगळ्यांचे चेहरे बघतोय, सगळे पत्रकार मित्र असतील, देशमुखजी आहेत, मेघे साहेब आहेत, संजयजी आहेत, उल्हास जैन, महेश पाटील आहे, बरेच जण आहेत. या सगळ्यांशी आपले सेरिकल्चरचे शिंदे साहेब आलेले आहेत. हे सगळ्यांकडं मी जेव्हा बघत होतो ते सगळ्या गोष्टी मला आठवत होत्या आणि आज या कार्यक्रमाने त्या सगळ्या गोष्टींना उजाळा देण्याची संधी मिळाली. मी जेव्हा आता या कार्यक्रमाला उपस्थित माझी आई, माझी पत्नी, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनुराग, माझे मित्र, मी आता जे सांगत होते की मी वर्ध्यामध्ये जेव्हा आलो सुरुवातीला जनरली कुठल्या अधिकाऱ्याला असं असतं की आपण महाराष्ट्र मोठं राज्य आहे आणि प्रत्येक ठिकाणी जर काम केलं तर प्रत्येक ठिकाणच्या लोकांशी आपल्याला कनेक्ट होता येईल, तिथं काम करता येईल किंवा रिजनल जी डायव्हर्सिटी आहे, भौगोलिक विविधता आहे, ही जवळून बघता येईल. आणि साहजिकच मी आधी मेळघाटमध्ये काम केले, चंद्रपूरमध्ये केलं होतं, त्यामुळे मला वाटत होतं की आपण सगळे रिजन्स कव्हर केले पाहिजे, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम. परंतु वर्ध्याला पोस्टिंग होईल हे मला माहीत नव्हतं आणि वर्ध्याला पोस्टिंग अचानक मला समजलं की मला वर्ध्याला मला मेसेज आला. मी MMRDAत काम करत होतो आणि मला एक व्हॉट्सअपवर मेसेज आला की सर कॉंग्रॅच्युलेशन्स, वर्ध्याला तुमची बदली होती. मग मी, कारण मी आदल्या दिवशीच असं झालं होतं की मी एका दुसऱ्या जिल्ह्याला मला विचारलं होतं, मी ओके बोललो होतो, मला काही हरकत नाही म्हटलं, कारण तो दुसऱ्या मराठवाड्यातला जिल्हा होता. मग मला म्हटलं अरे असं कसं झालं. मग मी निघालो, मी मंत्रालयाच्या दिशेने मुख्यमंत्र्यांचे सचिव आहेत त्यांना भेटायला निघालो, विचारायला सर माझी नेमकी कुठं बदली होते. आणि मी गिरगाव चौपाटीला माझी गाडी आली तर मला मेल पण आला की आमची एक टिपिकल ऑर्डर असते की प्रिय राहुल, शासनाने आपली बदली केली आहे, 4 ओळींची ऑर्डर असते, सगळ्यात सोपी बदली म्हणजे IAS अधिकाऱ्यांची बदली असते. तर तो मेसेज मी बघितला. मग जसं प्रियंकाने सांगितलं की कुठली गोष्ट मला मी इमिडिएटली तयार होतो. मग म्हटलं की नाही, वर्धा आधी मला वाटत नव्हतं की आपण परत विदर्भात यावं, कारण मी विदर्भात पण खूप काम केले, नवीन काहीतरी करू असं होतं. परंतु मी दुसऱ्या मिनिटाला म्हटलो की नाही आपण, मग मी लगेच वर्धा गुगल केलं, बघितलं किती तालुके काय. मग माझा मित्र इथं CA होता सचिन ओंबासे, त्याला फोन केला आणि मी दुसऱ्या मिनिटाला तयार झालो. आणि त्या पद्धतीने मग मी वर्ध्याला जेव्हा आलो आणि मला खरंच असं वाटतंय की माझ्या आत्तापर्यंतच्या करिअरमध्ये ज्या काय मेमरीज ज्या चेरिश करण्यासारख्या असतील त्या वर्ध्याच्या असतील. कारण म्हणजे एकतर महात्मा गांधींच्या कामामुळं, वास्तव्यामुळं हा जिल्हा त्याला एक वेगळं ओळख महाराष्ट्रात तर नाही तर जगभरात आहे. त्यामुळं तो तर एक प्रभाव होता. परंतु ह्या वर्ध्याच्या लोकांमधली जी सिम्प्लिसिटी आहे, मी कालच कुणाला तरी म्हणत होतो की वर्धा हा जे शहर आहे ना, एक कुटुंबासारखं वाटतं. मी अनेक शहरं बघितलेले आहेत. या शहरातल्या प्रत्येक शहरातल्या लोकांचा एक स्वभाव असतो. वर्ध्याचं एक एक्सटेंडेड फॅमिलीच वाटते. कुठल्या कार्यक्रमाला जा तेच चेहरे दिसतील. रोटरी असेल, लायन्स असेल, निसर्ग सेवा समिती आहे, सोशल फोरम आहे, यांचा वैद्यकीय जनजागृती मंच आहे, रेड क्रॉस आहे. आणि हे सगळे लोक याच्यामध्ये कुठले गटतट न करता सगळे एकत्र काम करतात. कुठं काही कार्यक्रम असाल, फोन केलं, सगळे लोक एकत्र येतात. हा जो एक कौटुंबिक जो हे आहे इथं वर्ध्याचा, हा वेगळेपण आहे. छोटं शहर आहे, कॉम्पॅक्ट आहे, आटोपशीर आहे, एक स्वच्छ सुंदर चांगलं शहर आहे. तर निश्चितपणे मला खूप वेगळं या ठिकाणी वाटलं. आणि मला 2.5 वर्ष कधीच असा कुठलाही क्षण असा आला नाही की यार काय म्हणजे निगेटिव्ह किंवा काहीतरी अडीअडचणी खूप येतात. कारण आपल्याला बऱ्याचदा मनुष्यबळाची टंचाई असते. अधिकारी येतात, बरेचसे जातात, बऱ्याच जणांना नवीन काम माहीत होईपर्यंत परत तो बदली होऊन जातो. त्यामुळं काम करून घेताना खूप साऱ्या अडचणी असतात. परंतु त्याचा कधी बाऊ केला नाही, कारण आमच्याकडं जी खूप चांगली टीम होती. आधी नुरुल हसन माझे मित्रच होते आणि आता नंतर अनुराग आल्यापासून मला असं वाटलं की अजून आमची हे वाढलं. म्हणजे आधी वाटायचं की आपण चांगलं दोघांनी काम केलं मी आणि नुरुलनी, पण अनुराग आल्यानंतर आमचं ट्युनिंग अजून जास्त जमलं. म्हणजे ज्या काही MPDAच्या कारवाया होत्या, हायेस्ट आपण म्हणजे किती दिवस झाले, 6 महिने झाले असतील ना, हां, तर त्याच्या पुढचा टप्पा आम्ही गाठला. MPDAच्या कारवाईमध्ये असेल किंवा इलेक्शनमध्ये ज्या एक्सटर्नमेंटच्या असतील, सीझर असेल किंवा PM साहेबांचा दौरा इतक्या शांत डोक्याने अनुरागने जे प्लॅनिंग केलं, तर अशी टीम मिळत गेली. त्यामुळं खूप एन्जॉय केलं. 2 इलेक्शन्स आहेत, PM साहेबांचा दौरा असेल, सगळ्यात महत्त्वाचं साहित्य संमेलनाचं जे एक मोठं नियोजन होतं, तर हे करताना मला याच्यामुळं काही त्रास कधी जाणवला नाही, कारण तुम्ही सगळे लोक होते आणि काम करताना हे कुठलं तरी टास्क आहे असं कधीच नव्हतं. आमची कुठली मीटिंग फार, आता काही लोक शासकीय आहेत, परंतु कुठल्याही मीटिंगमध्ये इतक्या अनौपचारिक खेळीमेळीच्या वातावरणात मीटिंग असायची, त्यामुळे कुठला ताणतणाव कधीच आला नाही. आणि मला वाटतं हेच एक वर्ध्याचं वेगळेपण आहे. त्यामुळं माझं याच्यामध्ये क्रेडिट नाही आहे, सगळं वर्धेकरांचं क्रेडिट आहे. आणि मेसेजबद्दल बऱ्याच लोकांनी सांगितलं, अशा असंख्य आठवणी आहे. बऱ्याच लोकांचे मला मेसेज येतात की हे असं असं काम होतं, तुम्ही हे केलं. मला बऱ्याच गोष्टी काही आठवतात, काही आठवत नाही, परंतु ती आपल्याला म्हणतो ना, आपल्याला एक प्रोफेशनल किक असते की त्या व्यक्तीचं जे काम झाल्यानंतर जो त्याला समाधान किंवा आनंद आहे तो खूप मोठा असतो. आणि मला वाटतं की ती सगळ्यात महत्त्वाचं जर सॅटिस्फॅक्शन इथे येण्याचं जर सगळ्यात मोठं जर कुठली पावती असेल तर ती आहे ज्यासाठी आपण आलेलो आहे. त्यामुळं ते जर मी केलं नाही तर मला अधिकारी म्हणून राहण्यामध्ये ती जी किक आहे किंवा ते जे आनंद आहे तो कधीच मिळणार नाही. त्यामुळं जे जे शक्य आहे माझ्याच्याने त्या प्रत्येक व्यक्तीला भेटणं किंवा त्यांना रिप्लाय करणं हे मी करण्याचा प्रयत्न केला. बऱ्याचदा त्याला मर्यादा असतात किंवा तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअप आजच्या काळामध्ये किती डिफिकल्ट आहे किंवा बऱ्याचदा गुड मॉर्निंगचे अननेसेसरी मेसेज असतात, सुविचार लोक पाठवतात आणि 1000-1500 मेसेज अनसीन एनी टाईम असतात माझ्याकडं. परंतु मी प्रयत्न करतो की नाही प्रत्येक मेसेजला रिप्लाय दिला जावा आणि निश्चितपणे यापुढेही हा मी प्रयत्न करत राहील. परंतु मला शंका वाटते की वर्ध्यासारख्या परत मेमरीज परत होतील की नाही, कारण ह्या ज्या पद्धतीने इथं राहिलो मी, ज्या पद्धतीने सगळ्यांनी आपण प्रेम केलं हे खूपच मोठं आहे. बालाजी इथं आहेत आणि ते इथं म्हणजे तसे ते अंबेजोगाईचे, परंतु इथं योगायोगाने त्यांची पत्नी इथं कार्यरत असल्यामुळं ते इथं आले, त्यांचाही सहवास मिळाला. साहित्य मुंडे साहेब आहेत, साहित्यातले अनेक लोक आहेत, पत्रकार मित्र आहेत. तर अनेक लोकांनी मला सांगितलं होतं की पत्रकार म्हणजे जरा इथं अवघड आहे वर्ध्यामध्ये, त्यांच्याशी डील करणं अवघड आहे किंवा फार न्यूसन्स आहे. पण मला कधीच जाणवलं नाही, कारण मी क्लिअर होतो. जी गोष्ट कम्युनिकेट करायची ती मी इमिडिएटली करत होतो आणि कुठली काय लपवण्यासारखी काही गोष्ट नव्हती. त्यामुळं त्या अक्षरशः म्हणजे मित्रासारखेच सगळ्यांचे आमचे संबंध झालेले आहेत. आणि म्हणजे आता काय फार विस्कळीतपणे मी बोलतोय मला माहिती आहे, परंतु मला या अनेक गोष्टी आहेत ज्या करायच्या होत्या, काही गोष्टींसाठी वेळ कमी मिळाला, परंतु निश्चित काही ज्या मोठ्या गोष्टी आहेत, वर्धा जिल्ह्यामध्ये सेरिकल्चरचं क्षेत्र आहे, रेशीम शेती आहे, शिंदे साहेब इथं आहेत, आपण जवळजवळ 1000 एकरपर्यंत नेली आणि आपण जाणीवपूर्वक हळूहळू गेलो, कारण जर एकदा सेरिकल्चरमध्ये अपयश आलं तर लोकं म्हणतात नाही नाही याच्यामध्ये काही खरं नाही आहे. त्यामुळं खूप टेक्निकली आणि सेरिकल्चरच्या मी 2 गट तयार केलेत, प्रत्येक क्युरीला सेरिकल्चर शेतकऱ्याचे आम्ही उत्तरं देत होतो, कारण मला माहिती आहे की जर 1000 एकर म्हणजे 500-600 एकर जरी यशस्वी झाली तर याचा 5000 10,000 व्हायला वेळ लागणार नाही, एक्सपोनेन्शियल प्रगती होईल. त्यामुळं आम्ही हे 2 वर्ष खूप सेरिकल्चरवर काम केलं. स्ट्रॉबेरी लागवडीचं क्षेत्र पण एक 15 एकरपर्यंत गेला असेल. नवीन नवीन शेतकऱ्यांनी जर महेशच्या प्रेरणेने जर निश्चितपणे वाढवलं तर याची पण प्रगती होईल. ई ऑफिसचा प्रयोग आपण पहिल्यांदा राज्यभरात केला, सेवादूत प्रकल्प असेल आणि रिसेंटली जिल्हा बँकेचं सक्षमीकरण आहे. गेल्या 8-10 महिन्यामध्ये ज्या बँकेचं लायसन्स जप्त होण्याची शेवटची नोटीस आली होती RBIची, त्या क्षणी जेव्हा चार्ज घेतला आम्ही सगळ्यांनी आणि एकत्र काम केलं, CRAR त्याचा -9 वरून 16% गेला, लायसन्स वाचलं, IFSC code मिळाला, डिपॉझिट वाढले आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा जर टेम्पो जर तुम्ही नवीन जिल्हाधिकारी मॅडमला या गोष्टी सांगितल्यात, जर या कंटिन्यू राहिल्या तर निश्चित आपली बँक परत तिथली रिवाईव्ह होईल. हे एक चांगली गोष्ट असेल. शेतकऱ्यांसाठी भूषण कडू आहे फार्मर झोनल कॉर्डिनेटर फार्मर कपचे. तर या सगळ्या आमच्या प्रयत्नांमुळं आमिरजी खान यांनी पण वर्धा जिल्ह्यामध्ये फार्मर कप पूर्ण जिल्ह्यात घ्यायचा निर्णय घेतला आणि आता अनेक गट, मला वाटतं एक 2000 गटच्या आसपास आपली संख्या आहे आणि या नवीन नवीन गोष्टी आता ते करतायत. मला माहिती आहे की आपल्या कार्यकाळात सगळ्या गोष्टी होत नाहीत, कारण ही प्रोसेस ही ग्रॅज्युअल असते, परंतु जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत काहीतरी एक कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे या भावनेने काम केलं. कारण मला सपोर्ट होता पत्नीचा, आईचा, हा आहे. संवेदनशीलता जी आहे बऱ्याच लोकांनी त्याचं हे केलं, ती आईकडून मला मिळालेली आहे. कारण मला मी लहानपणीचा किस्सा मी परत एकदा सांगतो, म्हणजे कसं संस्कार होतात तो एक मी आता आवर्जून तो कधी कुठं सांगितलेला नसेल, तो आईचा किस्सा आहे. मी लहान म्हणजे ठाणगाव नावाचं गाव आहे जिथं माझा जन्म झाला आणि पहिलं शिक्षण झालं सुरुवातीला, तिथं माझे वडील शिक्षक होते आणि तिथला तो किस्सा आहे. एकदा म्हणजे माझा जन्मही मला वाटतं झालेला नव्हता. माझ्या 2 बहिणी मोठ्या आहेत, माझा भाऊ आहे, नंतर मी सगळ्यात लहान आहे. तर माझ्या 2 बहिणीच त्यावेळेस होत्या, त्या लहान होत्या. आणि एक जे मागायला येतात लोक, भीक मागायला किंवा असा एक कुठला तरी फकीर व्यक्ती होता, म्हातारा होता तो, आणि त्याला लोकांनी संशयावरून, म्हणजे बाबा हा मुलं पळवणारा वगैरे आहे असं काहीतरी संशयावरून लोकांनी त्याला खूप मारलं होतं. आणि तो एकदम अत्यवस्थ अवस्थेमध्ये पाणी वगैरे काहीतरी मागत होता असं आईला कळलं. आणि लोक म्हणतात ना की एका या गल्लीत असं असं झालंय, तो असा पडलेला आहे आणि तो पाणी मागतोय. तर जनरली कुठली स्त्री घाबरेल की नाही कोण चोर आलाय किंवा काय आलाय. तर माझ्या आईने त्याला डबा आणि पाणी पाठवलं होतं की त्याला पाणी. नंतर वडील जेव्हा आले, आता ते कुठे मुली कुठे गेल्या, तर ते लहान मुली होत्या, म्हणे की असं असं, तर ते थोडीशी चिंता त्यांना वाटली की अरे असं कसं पाठवलं. तर मग पहिला जो इमिडिएट रिॲक्शन असते की ती संवेदनशीलता माणसाची असते, तर ती आईनी पाठवलं होतं, कारण तो कुठंतरी संस्कार आहे, तो आतमध्ये असतो. त्यामुळे पहिलं जे दुसऱ्यांचं काहीतरी त्रास बघून किंवा दुःख बघून पहिला रिॲक्शन ती येते मनामध्ये. आणि बऱ्याचदा आपल्याला माहीत आहे की प्रत्येक गोष्ट शक्य नसते, प्रत्येक प्रश्न सोडवणं शक्य नसतं, काही ठिकाणी धोरणात्मक अडचणी असतात. त्यामुळं एखाद्याचं काम होत नसेल तर त्याला नाही बोलताना पण मला खूप त्रास होतो. त्यामुळं लोकं मला भेटतातच. मी बऱ्याचदा त्यांना म्हणतो की बऱ्याच लोकं चार चारदा मला नाही म्हणावं लागलेलं आहे, तर मी सांगतो PA काय, अरे त्यांना तू समजून सांग, आता मला त्यांना नाही मी बोलू शकत नाही. हा मला त्रास होतो, पण मग मला वाटतं ते जिवंत असण्याचं पण लक्षण आहे. निश्चितपणे या मी प्रयत्न करेल याच पद्धतीने काम करण्याचा आणि वर्धेकरांच्या ऋणातून मी मुक्त होणार नाही. आपण सगळे टचमध्ये राहू, आपले सगळ्यांचे जे मित्रत्वाचे जे संबंध आहेत ते असेच राहतील. आणि जेव्हा कधी मी अधिवेशनाला नागपूरला येईल, मी वर्ध्याला येईल आणि कुणी मुंबईला आलं निश्चितपणे माझ्याकडे या. कुठली काही अडीअडचण असेल तर मला तुम्ही मेसेज करा, फोन करा. मी प्रयत्न करेल की जे माझ्याच्याने शक्य आहे तो आपली म्हणजे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि निश्चितच आपण सगळे एक फॅमिली म्हणून जसे आत्तापर्यंत होतो पुढच्या काळामध्ये पण राहू. हा खूपच इमोशनल क्षण आहे माझ्यासाठी. आपण सगळ्यांनी खूप वेळ दिला. मी स्वतः ऐकत होतो, मला म्हणजे स्वतःबद्दल यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख केला, माझे एक फेवरेटही आहेत की अधिकाऱ्यांनी नाही म्हणायला, हो म्हणायला शिकलं पाहिजे. तर त्याच संबंधी त्यांचं दुसरं वाक्य आहे की आपण स्वतः संबंधीचं स्तुती ऐकण्याचा एक धोका पण असतो. त्यामुळं मी या गोष्टी थोड्याशा परत अनलर्न करण्याचा प्रयत्न करेल, कारण कुठला परिणाम माझ्याच्यावर होऊ नये. त्यामुळं यशवंतरावांची ती जी शिक्षा आहे, सबक आहे, तो निश्चितच लक्षात राहील. बऱ्याच वेळेस मला वाटतं आता नितीशजी कराळे पण इथे आलेले आहेत. मी कधी कधी काही ठिकाणी रिप्लाय करत नसायचो, त्याचं पण वेगळं हे आहे. माझा कोणीतरी एकदा कॉल व्हायरल केला होता, मी काही फोनवर बोललो होतो, एक तिथं आलेले नाहीत आता, विकास आहेत का, त्यामुळे मी विकासला पण म्हटलं की अरे मला काही अडचणी असतात, त्यामुळं मग मी तुमच्या मेसेजला मी दखल घेत असतो, बऱ्याचदा रिप्लाय दिला नाही तरी मी तो वाचतच असतो. त्यामुळं नितीशजींचं पण खूप सहकार्य झालं. खूप अनेक मुद्दे माझ्याकडे ते घेऊन यायचे, ज्या ज्या शक्य आहेत चौकटीमध्ये आपण काम करत असतो. बऱ्याचदा काही अडचणी असतात आणि त्या सगळ्यांचेच असतात. लोकशाही प्रक्रियेमध्ये मंत्री असो काय, आमदार असो किंवा अधिकारी असो काय, आपण एका चौकटीत काम करत असतो आणि मग पुढं पावलं टाकत जात असतो. त्यामुळं जादूची कांडी बऱ्याचदा आपल्याकडं नसते, परंतु आपल्याला प्रयत्न सकारात्मक किंवा पॉझिटिव्हली केले पाहिजेत अशा भावनेने मी काम केलं आणि तुम्ही सगळ्यांनी वर्धेकरांनी खूप चांगला सपोर्ट केला. कुठल्याही धर्म, जात, भिंती, पक्षीय भिंती अशा कुठल्याही मी कधी डोक्यात ठेवल्या नाही आणि आपणही ठेवल्या नाही. त्यामुळं वर्धा जे एक ऑर्गॅनिक जी फॅमिली आहे आपण सगळ्यांनी अशीच ठेवा. हे वर्ध्याचं वैशिष्ट्य आहे जे कमी शहरांमध्ये बघायला मिळतं. हे वर्धेकरांनी आपलं वैशिष्ट्य मला वाटतं की या काळामध्ये असंच आपला गांधीजींचा जिल्हा आहे, जर ठेवलं तर वर्ध्याचं नाव असंच उज्ज्वल राहील. मी परत एकदा या सगळ्या डॉक्टर पावडे साहेब आणि सगळ्यांचा, त्या सगळ्या फॅमिली, सगळ्या मित्रांचा आभार व्यक्त करतो. यांनी मला इतक्या चांगल्या पद्धतीने निरोप देत आहे. मी सदैव आपला ऋणी राहील. धन्यवाद.
जे काय वेळ सरांसोबत माझा झाला त्यामध्ये एक माझी सर्वात फॉन्ड मेमोरी आहे. आप सबको किसी को पता नहीं होगा, बहुत कम लोगों को पता होगा की एकदा मी सरांना विनंती केली की सर, कार आमची पुढे निघून गेलेली आहे, ते आजूबाजूचे लोक आहेत, त्यांची मोटरसायकल घेऊन आम्हाला पुढे जावं लागेल. तर सर लगेच हो म्हटले त्याला आणि ते आजूबाजूला जे कोणी रेसिडेंट सिव्हिलियन्स होते त्यांची सरने पण विनंती केली की मला स्कूटर पाहिजे, मी कोणाला विनंती केली की मला मोटरसायकल पाहिजे आणि आम्ही दोघे मोटरसायकलवर बसून ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं त्या ठिकाणी आम्ही निघून गेले. पण आता इतके फुर्तीने गेले आणि नंतर मी विचारलं की अरे सर, कलेक्टर सर हैं, मैं तो ठीक है अपनी मर्जी से गया, पर मैं सर को फोर्स करके ज़बरदस्ती गाड़ी पे लेके जा रहा हूँ मोटरसाइकिल पे, ये कितना ठीक है कितना नहीं है. और सर का वो वाला नेचर है कि सर अगर एक टास्क है आपके सामने, एक काम ते टास्क कंप्लीट करायचे आहे, तर त्यामध्ये जसं कोणी म्हटलं की ते हो कसा आणि कसा होणार ते काम, सरांच्या नेचर तसं आहे की सर प्रत्येक गोष्टीला यस म्हणून काम कसा करायचा ते शिकवते. अब इसके आगे मैं हिंदी में ही बोलूँगा, जल्दी जल्दी तो ठीक से हो पाएगा उसके बाद. <laughs> तो सर के साथ 4 महीने का जो टाइम है, इसमें प्राइम मिनिस्टर विजिट हुआ, इलेक्शंस हुए, उसके बीच में कहीं पे कोई डिस्प्यूटेड जगह थी, लैंड डिस्प्यूट थे, कहीं पे कोई स्टैचू के डिस्प्यूट्स थे वगैरह वगैरह वगैरह. तो हर चीज़ के लिए रात को 2 बजे का टाइम मुझे याद है कि मैंने सर को फ़ोन किया कि सर आपकी हेल्प लगेगी, आपके बगैर ये नहीं हो सकता. सर ने उस टाइम पे अपनी मशीनरी अवेलेबल करा के दी. एक बार हुआ कि और सीनियर ऑफिस से बोला गया कि XYZ जो इस बिजनेस में इसको तड़ीपार करना थोड़ा डिफ़िकल्ट होता है, बाद में अपील होती है, चैलेंजेस होते हैं. और सर को विनती किया कि सर ये अपने को करना चाहिए क्योंकि ये वर्धा का जगह का नाम ख़राब कर रहे हैं, क्रिमिनल्स हैं, तो उनको तड़ीपार करने के लिए भी सर ने अपने हायरार्की में जो भी सर ने मैनेज कैसे किया मुझे पता नहीं, पर सर ने मेरे को उतना कंफर्ट दिया कि आप प्रपोजल भेजिए, तो वो मैं अपने ऑफिस से, अपना जो कलेक्टर ऑफिस है, DM का ऑफिस है, वहाँ से वो इंश्योर करा के लूँगा. प्लस सर ने MPDA का सर ने खुद ही बताया, सब प्रोफेशनल बातें हैं, पर मुझे लगता है कि आज बताना चाहिए ये वाली बातें कि सर का डिसीजन की हाँ इसको MPDA करना है। सर को एक बार रिक्वेस्ट किया, सर एक बार प्रपोजल देखेंगे और सर बोलेंगे हाँ इसके ऊपर सफिशिएंट नंबर ऑफ ऑफेंसेस हैं, तो उसको MPDA करना चाहिए और उसको जेल में भेजना चाहिए। तो लगभग ये साल में सर के सपोर्ट की वजह से हम 20 लोगों को MPDA के तहत अंदर जेल में भेज पाए हैं। MPDA बहुत लोगों को पता नहीं, MPDA वो है कि जिसमें बस एक क्रिमिनल बैकग्राउंड का आदमी है जिसका क्राइम करने का अंदाज़ा है, जो करेगा क्राइम और जिससे लॉ एंड ऑर्डर बिगड़ सकता है, तो ऐसे लोगों को आपको जेल भेजने का अधिकार DM office के पास में होता है। पुलिस डिपार्टमेंट उसका रिकॉर्ड बनाता है, पर अल्टीमेटली DM का वो डिसीजन रहता है और DM ने उसके बाद जितनी जगह हाई कोर्ट में या फिर मंत्रालय में वो चैलेंज होगा, DM को वो जवाबदारी लेनी पड़ती है क्योंकि उसने वो ऑर्डर निकाला है। और सर का इतना सपोर्ट रहता था कि अगर SP office या फिर मैं या मृदुल सर कभी कोई रिक्वेस्ट कर रहे हैं, सर ने बहुत पॉजिटिवली उसको कंसिडर किया है। अगेन सर से मेरे को कुछ और चीज़ें सीखने लगी। हम जैसे अधिकारी हैं, अधिकारियों के ऊपर पदाधिकारी होते हैं, पदाधिकारियों के ऊपर सिविलियंस होती है, जनता होती है। तो मैंने जितनी मीटिंग सर के चैम्बर में या ऑफिस में की हैं, I have never seen a time कि जहाँ पे सिविलियन को किसी को बिना कारण वेट करना पड़ गया हो। और सर बिजीएस्ट मीटिंग में से भी अपना टाइम निकाल के बाहर अगर कोई बैठे हैं तो हर 5 मिनट में 10 मिनट में किसी ना किसी को बोलते थे कि बाहर एक बार इंश्योर करो कि कोई वेट तो नहीं कर रहा है। तो ये सर का जनता के लिए, वर्धा कर जो वर्धाकर सिविलियंस हैं त्यांच्या प्रति त्यांच्या स्नेह होता आणि ते काम त्यांच्या पण काम झालं पाहिजे। अब सर के साथ आप सब लोग बहुत सारी बातें सर की क्वालिटीज़ के बारे में बोल चुके हैं। सर की फैमिली से इंटरेक्शन हुआ, मैम से प्रोफेशनली इंटरेक्शन ज़्यादा हुआ। देवली के इलेक्शन के टाइम पे मैम से काफ़ी बात हुई उस बारे में। तो मैम आपका भी thank you कि आपने सर को अपना प्रोफेशनल साइड मेंटेन करते हुए सर को इतना सपोर्ट किया कि सर रात को 1:30 बजे 2 बजे जनता के और मेरे कॉल उठा के डिसीजन ले पाए और हमको सपोर्ट कर पाए। तो मैम आपका धन्यवाद उसके लिए। अगेन माता जी का आशीर्वाद सर के साथ है ही, हमारे साथ भी रहेगा। जो हमारे डिपार्टमेंट में थोड़ा कभी-कभी कमी रह जाता है, सर को मैंने आज तक कभी भी हो सकता है ज़रूरी है नहीं है पता नहीं, पर कभी भी किसी सबऑर्डिनेट के लिए कितना भी प्रेशर या टेंस सिचुएशन है, अननेसेसरी या फिर पता नहीं क्यों, कभी भी किसी को स्कोल्डिंग करते हुए, डांटते हुए, चीख के बात करते हुए या फिर जो और कुछ शब्द होते हैं वो यूज करते ना तो कभी सुना है। और I am sure कि आप में से भी कभी किसी ने ऑब्जर्व नहीं किया होगा। और सर ये वाली चीज़ मैं आपसे सीख रहा हूँ, ये हमेशा मेरे साथ रहेगी कि अपनी टीम, जो लोग हमारे पे डिपेंडेंट है, हमारे इंस्ट्रक्शन पे डिपेंडेंट है, उनका मोटिवेशन हाई कैसे रखना है, उनको काम करा के लेना तो नेचुरली बात है हो ही जाएगा, पर उनको डीमोटिवेट कैसे नहीं होने देना है, ये मैं आपसे सीखा हूँ और ये लाइफ लॉन्ग मेरे साथ ये वाली लर्निंग रहेगी। Thank you so much sir.
आजच्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित आमच्या जे सत्कार मूर्ती आहे त्यांच्या मातोश्री कर्डिले आई, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि वर्धा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री अनुरागजी जैन सर, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती ज्यांना आपण आज निरोप समारंभ म्हणू शकत नाही, परंतु आपल्या कुटुंबातला एक माणूस जो 2-2.5 वर्षापूर्वी आपल्या कुटुंबात आला आणि सदैव आपल्या कुटुंबात राहणार असे श्री कर्डिले सर, कर्डिले मॅडम आणि उपस्थित सर्व वर्धेतील सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, आज या कार्यक्रमात मंचावरील सर्व मंडळी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आली. कर्डिले सरांनी या कार्यक्रमाला येण्याची आम्हाला परवानगी दिली, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. कर्डिले मॅडम अजून आपल्यासोबत काही दिवस राहतील <laughs> अशी अपेक्षा व्यक्त करतो, त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आईंना मनापासून नमस्कार करतो. अनुरागजी जैन सर आपला वेळात वेळ काढून आले आणि आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं, तर पुन्हा आपले पुढचे 2 वर्ष या ठिकाणी राहणार आहे. आणि सरांनी जे सांगितलं की ज्या पद्धतीचं काम मागच्या 4 महिन्यापासून आल्यानंतर होत आहे, त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो. वर्धेतील सर्व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी इथे या ठिकाणी आले आणि वर्धेची एक विशेषता आहे की जेव्हा कुठला एखादा सामाजिक कार्यक्रम होतो तेव्हा एका आवाजावर काल रात्री सरांनी 6 वाजता मला वाटतं यासाठी वेळ दिली आणि त्यानंतर अवघ्या अर्धा तासात आम्ही मेसेज टाकून लोकांना टाकले आणि लोक एवढ्या मोठ्या संख्येने, थोडासा वेळ का होईना थोडीशी वाट बघावी लागली, तर या ठिकाणी आले, त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो. आणि सरांच्या बाबतीत फक्त एक बोलतो की एक हात खोदावी जमीन हे पूजनाहुनी पूजन, परिणाम कित्येक व्याख्यानाहून अधिक त्याचा. आणि इतके मृदुभाषी कमीत कमी बोलणारे सगळ्यांनी सांगितलं सरांच्या बाबतीत की हो म्हटलं आणि ते काम झालं, असं काम झालं पाहिजे, ते कर्म झालं पाहिजे अशी प्रचिती आपल्याला देणारे कर्डिले सर यांचे पुन्हा मनापासून आभार मानतो. आणि आपण आमच्या या वर्धेच्या परिवाराचे सदस्य म्हणून सदैव राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आमचे वर्धेतले सगळे लोकंसुद्धा एक परिवार म्हणून आपल्यासोबत जुळून राहतील असं म्हणून या ठिकाणी हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला अशी विनंती या ठिकाणी करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद.